महाराष्ट्रातील तमाम बांधवांना, भगिनींना माना सन्मानाचा जय शिवराय, जय भीम, नमो बुद्धाय. बांधवांनो, आज खूप दिवसांनी व्हिडिओच्या माध्यमातून माझं चॅनल Lokjagar नावाचं यूट्यूब चॅनेल आहे. ह्या चॅनलवर मी विविध विषयावर, देशातल्या आणि जगातल्या घडामोडीवर मार्गदर्शन करत असतो, बोलत असतो, विषय मांडत असतो. आज नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. ह्या Lokjagar नावाच्या चॅनेलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. नवीन विषय असा आहे, माणूस गरीब असो अथवा श्रीमंत असो, नोकरदार असो अथवा शेतकरी असो असा अथवा मजूर असो, पण त्याला व्यसनाने, वेगळ्या वेगळ्या व्यसनाने काही माणसं ग्रासलेले आहेत. ते व्यसन अनेक माणसं मटका खेळतात. मटक्याने अनेक लोकांची प्रॉपर्टी, संपत्ती बर्बाद झालेल्या आहेत, त्यांनी फाशा घेतलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं ऑनलाईनवर शासनाचा ऑनलाईनवर रमीसारखा खेळ आलेला आहे. त्या रमीसारख्या खेळामध्ये अनेक तरुण संपत आहेत, कुटुंब बर्बाद होत आहेत, मुलं बाळं खलास करतात, परिवार खलास करतात आणि स्वतः आत्महत्या करतात, फाशी घेतात, विष पितात, मटका लावतात, रमी लावतात, दारू पितात आणि गुटखा खातात. माझ्या सर्व ह्या महाराष्ट्रातील तमाम बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे की बांधवांनो, तुम्ही व्यसनापासून दूर दूर राहा, व्यसनापासून दूर राहा. स्वतःचा छोटा मोठा उद्योग असेल, शेती असेल, नोकरी असेल, काही ना काही उद्योग करा, काही ना काही हे करा, परंतु व्यसनाच्या आहारी जाऊ नका. मटक्यानं माणूस मटका रोज मटका लावला रोज माणूस तर मटक्यानं कधीच माणूस श्रीमंत होत नाही. मटका असणारी जो मटका घेतो, मटक्याची बुक्की चालवणारा माणूस वर्षाला एका खेड्यागावामध्ये त्यांनी जर बुक्की टाकली तर तो वर्षाला 10 एकर 5 एकर जमीन घेतोय. पण मटका खेळणारा माणूस काही श्रीमंत होत नाही, तो बर्बाद होतो. म्हणून मटका खेळू नका, तंबाखू खाऊ नका, गुटखा खाऊ नका, दारूचं व्यसन करू नका आणि रमीच्या नावाने मला इतके पैसे मिळाले, तितके पैसे मिळाले, हे आमिष लोकांचं ऐकून तुम्ही ह्या जुगाराच्या नादाला लागू नका. आणि म्हणून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ह्या युवकांना, तरुण बांधवांना सांगतोय, गुटखा खाल्ल्यामुळं, तंबाखू खाल्ल्यामुळं हजारो लाखो युवक ह्या देशामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये यांना आजार होऊन, कॅन्सरसारखी बिमारी होऊन या देशामध्ये मरत आहेत. म्हणून तंबाखू असेल, गुटखा असेल, रमी असेल, मटका असेल, या सर्व गोष्टीपासून तुम्ही दूर राहा आणि स्वतः उद्योग करा, आरोग्याची काळजी घ्या आणि दररोज 24 तासापैकी 1 तास आरोग्यासाठी द्या, निर्व्यसनी राहा. आणि म्हणून बांधवांनो, तुम्हाला जागे व्हावं लागेल. कुणाचं हे आमिष ऐकून, मोबाईलवर, टीव्हीवर हिरो हिरोईनच्या जाहिराती ऐकून, कोण्या मोठ्या पुढाऱ्याच्या जाहिराती ऐकून, कुणाचं ऐकून वेड होऊ नका, जाग व्हा. तरच तुम्ही माणूस म्हणून या देशामध्ये या पृथ्वीतलावर जगणार आहात. व्यसन केलं तर बरबादी आहे, नशामध्ये बरबादी आहे, संसाराची बरबादी, देशाची बरबादी, गावाची बरबादी, सर्वाचीच बरबादी ह्या नशानं होणार आहे. म्हणून दूर राहा. नशा करू नको र बावा, नशा करू नको र भावा, नशा करू नको र भावा, मटक्या आणि दारूची नशा करू नको र दादा. म्हणून बांधवांनो, तुम्हाला पुन्हा हात जोडून सांगतो, नशा करू नका. आपला संसार, आपला परिवार आनंदाने जगा. पुन्हा आयुष्य पुन्हा येणार नाही, म्हणून व्यसन करून आयुष्य संपू नका, घरातल्या नातेवाईकाला संपू नका. आनंदाने जगूया आणि हा महाराष्ट्र, हा देश आणि ह्या आयुष्य पुन्हा येणार नाही. म्हणून बांधवांनो, तुम्हाला पुन्हा हात जोडतो आणि सांगतो, नशापासून दूर राहा. माझ्या ह्या Lokjagar नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आनंदाने जगूया, आनंदाने जगूया. ओके.